मराठी शुद्ध बोला, मराठी छान बोला, मराठीचा आदर करा असं सांगावं लागतं, हेच मोठं दुःख आहे खरं तर. आपली भाषा प्रत्येक दिवशी आपण सुधारायला हवी असं मला वाटतं. योग्य माणसाला महाराष्ट्र भूषण हे मिळालेलं आहे. त्यांनी मला एक कानमंत्र दिलाय जो त्यांनाही कदाचित आठवत नसेल, पण माझ्या डोक्यात तो पक्का बसला आहे. सुकणे असं मला हाक मारतात ते, काय ग सुकणे, काय काम करतेस तू, मस्त काम करतेस, असं मला त्यांनी सांगितलं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि याच निमित्ताने तिकिटालय हे नवीन ॲप आपल्या भेटीला आलं आहे आणि याच कार्यक्रमानिमित्त सुकन्याताई आपल्यासोबत आहेत. कशा आहात ताई?
मस्त मजेत, एकदम छान.
बरं ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मराठी भाषा गौरव दिन आहे, काय सांगाल?
मराठी शुद्ध बोला, मराठी छान बोला, मराठीचा आदर करा असं सांगावं लागतं, हेच मोठं दुःख आहे खरं तर. आणि आपण सगळ्यांनीच त्याच्यासाठी खूप प्रयत्न करायला लागेल.
ताई, नाटक, चित्रपट आणि मालिका यामधून तुम्ही आम्हाला भेटतायच आणि प्रेक्षकांचं मनोरंजन करताय. आत्ता हे तिकिटालय ॲप आलंय, त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान वाटतंय की ह्याच्यातून आपल्याला सगळ्या प्रकारची माहिती मिळणार आहे आणि आपल्यालाच नाही तर परदेशातून जे आपले नातेवाईक येतात, आपली मित्रमंडळी येतात, त्यांना त्यांचा दौरा त्याप्रमाणे आखता येईल ह्याचा मला जास्त आनंद होतोय की कुठे जास्त प्रमा किंवा कुठे दौरा आहे मराठी नाटकांचा, मराठी चित्रपट कुठे लागलेला आहे आणि त्याच्याबद्दलची सगळी माहिती जी आजपर्यंत लोकांपर्यंत पोचलेली नाही आहे ती माहिती मिळू शकेल. आम्हालाही तो उपयोगी आहे, म्हणजे कलाकारांसाठी उपयोगी आहे, रसिक प्रेक्षकांसाठी सुद्धा उपयोगी आहे. त्यामुळे हे अतिशय उत्तम असं ॲप आपल्याकडे आलेलं आहे आणि त्याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे आता आपलं काम आहे.
ताई, या वर्षात अजून एक खूप छान आणि सुंदर गोष्ट घडली आहे, ती म्हणजेच आपल्या अशोक मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालाय.
हो, अगदी अगदी अगदी.
काय सांगाल भावना आणि काय आठवणी आहेत त्यांच्यासोबतच्या?
खरंच खरंच म्हणजे अशा योग्य माणसाला महाराष्ट्र भूषण हे मिळालेलं आहे की त्यांच्यासारखा आपण नेहमी म्हणतो की साधं राहणीमान आणि विचारसरणी मोठी असावी असं आपण म्हणतो, ते अक्षरशः मूर्तिमंत उदाहरण आहेत की ते नेहमी साधे असतात, गप्प असतात, पण ते जेव्हा बोलायला लागतात तेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. नकळत पण आपल्याला खूप काही गोष्टी शिकवून जातात. आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो, काम करतो तेव्हा आम्हाला नकळतपणे खूप काही गोष्टी शिकायला मिळतात आणि त्यांच्यासारखा साधेपणा हा शोधून सापडणार नाही. म्हणजे नुसतं राहणीमानात नाही तर विचार विचारात पण त्यांचं तसं आहे. किंवा जेव्हा आम्ही नाटक करतो, आता मी मुद्दामून त्यांचं आम त्यांच्यानंतर आमचा एक प्रयोग होता, पण मी मुद्दाम थांबले होते की हा माणूस करतो काय, कारण आपल्याला इतकं हसवतो हा माणूस, तर म्हणून मी मुद्दामून विंगेत थांबले होते. तर मुळात नाटक सुरू व्हायच्या अगोदर एक तास ते विंगेत बसलेले होते, तयार होऊन शांतपणे बसलेले होते आणि कुठेही त्याच्यामध्ये ढोंग नाही किंवा मी काही खूप काही करतोय मग ओंकारच म्हणतोय असं काहीही नाही, नुसतं येऊन बसले होते खुर्ची घेऊन.
त्याच्यानंतर त्यांची एक्झिट जेव्हा झाली, त्यांचा सीन झाला, एक्झिट झाली, तेव्हा असं ते विंगेत बसून होते. ते कुठेही मेकअप रूममध्ये गेले नाही, सहकलाकाराबरोबर टाइमपास त्यांनी केला नाही. ते बसून ते नाटक बघतात की काय चाललं आहे आणि त्याचा ते मनमुराद आनंद घेतात. तर हे खूप घेण्यासारखं आहे किंवा अ, कोणालाही दुखवत नाहीत ते. दुसरी गोष्ट, जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी मला एक कानमंत्र दिलाय, जो त्यांनाही कदाचित आठवत नसेल, पण माझ्या डोक्यात तो पक्का बसला आहे. तो म्हणजे त्यांनी सांगितलं की तुम्ही कलाकार म्हणून एक वेळ उन्नीस बीस चालू शकतं, पण माणूस म्हणून तुम्ही शंभर टक्के असायला पाहिजे, तर तुम्हाला इंडस्ट्रीत मरण नाही, तुम्हाला मरेपर्यंत काम मिळेल. जे मी कायम कायम मी माझ्या डोक्यात ठेवले आणि तसं वागण्याचा मी प्रयत्न करते, कारण माझ्यासमोर खरोखर तसं एक उदाहरण आहे त्यांचं.
बरं ताई, अ, कधी मामांनी पोचपावती दिली असं आठवतंय तुम्हाला? म्हणजे आता बऱ्याचदा तुम्ही नाटक, चित्रपट, मालिका यामधून भेटताच, पण अशी पोचपावती तुम्हाला आता आठवते?
हो, अ, माझ्या जेव्हा एक मालिका मी करत होते तेव्हा मुद्दामहून त्यांनी मला फोन करून सांगितलं की मालिका मी फारशा बघत नाही कारण वेळ नाही किंवा एक ती सवय लागते आपल्याला मालिका बघायची, तर तीही नाही कारण त्यांचं वाचन आहे. तर पण तेव्हा त्यांनी तो एपिसोड बघून मला मुद्दामून फोन करून मला सांगितलं, सुकणे असं मला हाक मारतात ते, काय गं सुकणे, काय काम करतेस तू, मस्त काम करतेस, असं मला त्यांनी सांगितलं. तर डोळे जे आहेत ना ते फार छान बोलतात आणि हे कायम लक्षात राहतात अशा गोष्टी. आणि नेहमीच नेहमी जेव्हा केव्हा भेटतो तेव्हा ती जी एक मिठी असते ना, ती आई-वडिलांची मिठी असते, एका मित्राची मिठी असते, एका वडीलधाऱ्या माणसाची मिठी असते आणि ते, ते ती फार गोड मिठी असते आमची.
खरंच म्हणजे अशोक मामांबद्दल बोलायला गेलं तर आज खूप खूप आहे.
खूप आहे, खूप आहे. आणि आमच्या नशिबाने मी आणि संजय दोघेही त्यांचे लाडके आहोत आणि ते प्रत्येक वेळेला आम्हाला जाणवतं.
हे पाहिलं आता.
<laughs>
बरं ताई, आता बाईपण भारी देवासारखा धमाका आमच्या समोर आलाय.
हो.
यापुढे कसं आमचं मनोरंजन करणार आहात आणि अजून नवीन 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 काय पाहायला मिळणार आहे, काय सांगाल?
हे बघ, काम करत राहणं हे आपलं काम असतं. ते यश मिळो किंवा न मिळो हे तुम्हा प्रेक्षकांच्या हातात असतं. आणि मला असं वाटतं त्या त्या चित्रपटाची, नाटकाची ती वेळ असते आणि तेव्हा ते ते आपल्याला दाखवतं. कारण आता खरं तर बाईपण भारी देवा लॉकडाऊनच्या अगोदर झालेला सिनेमा आहे आणि तो आत्ता तुमच्या समोर आला, तर ती वेळ होती तुमच्या समोर येण्याची आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात यश दिलं, उदंड यश दिलं आणि ते अजूनपर्यंत चालूच आहे, ते कमी होतच नाहीये. तर त्याच्यामुळे काम करत राहणं हे फक्त आपल्या हातात आहे आणि जे काम आपल्या वाट्याला येईल ते चांगलं करणं, त्याच्यातून चांगलं करण्याचा प्रयत्न करणं, बाकी सगळं विधात्याच्या हातात आणि प्रेक्षकांच्या हातात आहे.
धन्यवाद ताई, आणि तुम्हाला पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपली भाषा प्रत्येक दिवशी आपण सुधारायला हवी असं मला वाटतं आणि त्याचा आपण अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.